नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो भाग आहे, आपल्याला बॅच घेतल्यानंतर जे खालचे भाग असतात तुतीचे, हे खूप कडक आणि त्याला आपल्याला कट करावं लागतं, ते खूप त्रासदायक असतं. तर या विषयावर आपण हा विषय घेतलेला आहे. आणि हे आपण एक यंत्रच म्हणू याला, आपण हे एक मशीन आणलेली आहे गोपाल नावाची. तर हे जे मशीन आहे, या मशीनचा जो मॉडेल नंबर आहे CS6200 आणि गोपाल कंपनीची मशीन आहे. आणि याचं जे तुतीसाठी आपण यूज करणार आहोत आणि थोडं पण आपण ट्रायल घेतलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपण काढलेला नाही आहे, पण याच्यानंतर आपण तो पण व्हिडिओ काढू. तर बरेचसे शेतकऱ्यांचं जे सगळ्यात बॅच घेतल्यानंतर कष्टदायी काम असतं ते म्हणजे तुतीचं जे जुनं, जेवढं जुनं झाड होणार तेवढं त्याची जाडी वाढणार आहे आणि ते आपल्या कोयत्याने, ब्रश कटरने कधीकधी आपलं ते कट होत नाही लवकर आणि शेतकऱ्याला त्याचा खूप त्रास होतो. आणि मग त्याच्यानंतर शेतकरी त्याला कशाही प्रकारे कट करतात आणि मग त्या झाडाला इजा होते. तर आपल्याला त्याच्यावर एक सोल्युशन म्हणून हे एक मशीन आपण वापरलेली आहे. ज्यांची तुती खूप जाड, जसं 3 इंच 4 इंच जाड खोड असेल तर त्याला आपल्याला या मशीननं खूप इझी कट केला जाऊ शकतं आणि त्याचा फायदा आपल्याला रेशम उद्योगात घेता येतं. आणि हे जे मशीन आहे आपण याचं हे पण पाहून घेऊ. हे गोपाल कंपनीची चैन बेस मशीन आहे आणि हे जे आहे चैन थ्रू आपलं म्हणजे चैनला छोटे छोटे ब्लेड असतात त्यांना ते जे खोड आहे ते कट होणार आहे. तर इंजन टाईप आहे 2 स्ट्रोक आणि याची जे RPM कमीत कमी आहेत हे 3200 RPM आणि जास्तीत जास्त RPM आहेत 11,000. आणि याची जी पॉवर आहे ते 2.8 किलो वॅटची पॉवर आहे आणि फ्यूल टँक आहे याचा 555 mlचा. गिअर बार आहे याचा 22 इंच. म्हणजे हे जे आहे येतं हे जे ब्लेड आहे याचा 22.5 आणि 25.5 45.2 mm याचं डायमीटर आहे. तर हे होतं याचं. आणि याच्यानंतर याचं आपल्याला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की मला यांत्रिकरणाच्या विषयी मी व्हिडिओ घेऊन येतोच आहे, तर ते तुम्ही बघितले तर त्याचं खूपच हे होते. तर याच्यामध्ये येतं या एक बॉक्स येतो, याच्यामध्ये टूल येतात, हे टूल किट आणि एक हे आपलं फ्यूलसाठी एक कॅन आहे. हे याचं युजर मॅन्युअल आहे, हे बघू शकता युजर मॅन्युअल. हे बघू शकता युजर मॅन्युअल. कोणतंही यंत्र चालवण्यापूर्वी त्याचे जे हँड ग्लोव्ज आहेत, डोळ्याला चष्मा आहे, त्यानंतर शूज आहेत, हे आपण घालूनच काम करायला पाहिजे. कारण की एका आमच्या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं पॉवर टिलरच्या बाबतीत मागच्या व्हिडिओमध्ये की ते खूप घातक यंत्र आहे. तर यंत्र सगळेच घातक असतात आणि फायद्याचे पण असतात. तर त्याला आपण कसं हाताळतो आणि शिकून हाताळावं लागतं तरच ते आपल्या फायद्याचं असतं. नाही तर यंत्र आपण वाहन बी चालवायला गेलो, नवीन माणसाला वाहन दिलं तर तो 100% ॲक्सिडेंट होतेच त्याच्यामध्ये. तर तसं करायचं नाही, पूर्ण आपल्याला थोडंफार शिकूनच ते आपल्याला ते यंत्र आपल्या शेती क्षेत्रात वापरायचं असतं, ना की ते आपण डायरेक्ट वापरणं सुरू केलं तर आपल्याला त्याची जे सावधानीनं नाही वापरलं तर आपल्याला त्याचा इजा पण होऊ शकतो. तर तसं झालं नाही पाहिजे, तर ते शिकूनच वापरा. ते बघू शकता मशीन, हे या प्रकारचं मशीन आहे. आणि हे याचं हे जे आहे हे बटन बंद करण्यासाठी आहे, हे ओढलं तर बंद होते. आणि हे ऑइल लेवल याच्यामध्ये दिसतं. आणि हे जे आहे याचं ॲक्सिलेटर आहे. आपण या व्हिडिओमध्ये याची प्राथमिकच माहिती घेता, याच्यानंतर आपण ते तुती झाडावर कट करण्याचा पण व्हिडिओ टाकणार आहोत, पण प्राथमिक माहिती घेणं जरुरी असते. आणि या ठिकाणी या मशीनचं एक हँडल आहे, हे हँडल आपण ओढलं तर मशीन चालू होऊन जाते. हे बघू शकता तुम्ही, हे चैन आहे याची, याला हे जे चैन फिरते याच्यावरती, आणि याला जे हे ब्लेड आहेत, हे छोटे छोटे ब्लेड दिसतात तुम्हाला, हे याच्यामुळे खूप फास्ट, खूप फास्ट झाड कट होतो आणि आपल्याला त्याचा रिझल्ट आपण त्याचा घेतलेला आहे, तर म्हणूनच आपल्याला व्हिडिओ टाकला आहे. तर यंत्र कोणतंही असो आपल्याला ते सावधानीनं वापरायचं असतं, नाहीतर त्याचं नुकसान हे 100% असते कोणत्याही यंत्राचं.
आजकाल आपल्याकडे मजूर मिळत नाहीत, मजुराची शॉर्टेज आणि रेशीम उद्योगात जे आपल्याकडे जे खूप हार्ड काम समजलं जातं ते पाला टाकण्याचं आणि तुतीचे झाडं जे असतात ते खोडं ते कट करण्याचं. तर असं बरंचसं जे काम असतं हे शेतकऱ्यांनी यंत्रीकरणानं करावं आणि त्याचा फायदा नक्की घ्यावा. आणि रेशीम उद्योगात चांगले भाव तर आहेतच, पण उत्पन्नासाठी पण आपल्याला यंत्राचा उपयोग करून आपण एखादी बॅच जास्त निघाली तर हे पूर्ण पैसे त्याच्यामध्ये निघून जातात. आणि हे जे आणलेली आहे मशीन, हे 8,000 रुपयाची आपण मशीन आणलेली आहे. तर हे 8,000 रुपये आपले एका तुती कट करण्यासाठी आपल्याला 10 मजूर लागतात. तर 300 रुपये धरलं तरी 3,000 रुपये होतात. आता याच्यामध्ये आपण 400, 300, 400चं आपण पेट्रोल बी धरलं तरी आपल्याला हे 2 ते 3 वेळा कट केलं तर मशीनीचे पैसे निघून जातात. आणि यंत्राची एक खास म्हणजे खास अशी विषय असतो की हे आपल्या हातामध्ये असतं, कधी पण उचललं आणि चालू करायचं. मजूर आपल्याला बघावं लागतात, त्याच्यानंतर ते येतात नाही येत. तुती कट करायला खूप उशीर झाला तर आपल्याला उत्पन्नावर असर होतो. तर शेतकरी मित्रांनो, हा आता व्हिडिओ आजचा. याच्यानंतरच्या व्हिडिओत आपण या मशीनचा लाईव्ह डेमो घेणार आहोत, तर तो नक्की बघा तुम्ही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण शेतकऱ्याचे श्रम कमी होण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्यात तुम्ही पण दुसऱ्या शेतकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला यांत्रिकरणाचं महत्त्व त्यांना एक वेळेस अनुभव घेऊन त्यांना नंतर ते त्यांनाच ते पटणार आहे. तर आपण त्याचा यांत्रिकरणाचा फायदा नक्की घ्या आणि उत्पन्न वाढवा. चला तर मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आणि पुढच्या व्हिडिओत आपण भेटूच. धन्यवाद.